नाशिक मुंबई महामार्गावर नवीन कसारा घाटालगत बलगर पॉईंटजवळ दूध टँकरला अपघात झालाय. वेगावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा टँकर 300 फूट दरीत कोसळलाय. या घटनेमध्ये 5 जण ठार झाले असून 4 जण गंभीर जखमी झालेत. रूट पेट्रोलिंग टीम, आपत्ती व्यवस्थापन टीम आणि महामार्ग पोलिसांना माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. दरम्यान पावसामुळे मदत कार्यामध्ये अडथळा येतोय. हायवे पोलीस आणि NHIचे समीर चौधरी, सूरज आव्हाड, सचिन भडांगे, शिवा कातोरे, देविदास म्हसने, संदीप म्हसने आणि रुग्णवाहिका टीमने दोरीच्या सहाय्यानं दरीत उतरून 4 गंभीर जखमींना दरीतून बाहेर काढले. अजूनही 3 ते 4 जण अडकले असल्याची माहिती वर्तवण्यात येते. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम मोफत रुग्णवाहिकेच्या रुग्णमित्र कैलास गती यांनी जखमींना इगतपुरी आणि कसारा येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले.